सर्वांनी दरवर्षीप्रमाणे वटसावित्रीचं पूजन करावं. यावर्षी पौर्णिमा दहा आणि अकरा या दोन तारखेला आलेली आहे, परंतु वटसावित्री पूजन करण्यासाठी दहा तारीख सांगितलेली आहे, तसं पंचांगामध्येही नमूद केलेलं आहे. त्यामुळे सर्व स्त्रियांनी उपवास वटसावित्री पौर्णिमेचा हा दहा तारखेलाच करायचा आहे आणि पूजासुद्धा दहा तारखेलाच करायची आहे. व्रतामध्ये असं सांगितलेलं आहे की माध्यान्हापर्यंत पूजन करावं, चतुर्दशी असेल तरीही. त्यामुळे चतुर्दशी कधी संपत आहे, पौर्णिमा कधी लागत आहे या भानगडीत पडायचं नाहीये किंवा भद्रा वगैरे आहे असंही काही मनामध्ये घ्यायचं नाहीये. तर आपण दरवर्षीप्रमाणे ज्या दिवशी आपल्या पंचांगामध्ये व्रत सांगितलेले आहे त्या दिवशीच हे व्रत आचरण करून आपल्याला सौभाग्य, संतती, धनधान्य आदी सगळे प्राप्त करून घ्यायचं आहे. कृपा करून या वटसावित्री व्रताची पूर्ण आधी माहिती घ्या, म्हणजे आपल्याला कुठल्याही शंका किंवा उपहास कोणी करणार नाही. अनेकजण या व्रताबद्दल काहीही कमेंट्स करतात किंवा उपहास करतात, समाज माध्यमावरती याच्याविषयी अनेक जोक्स तयार करतात. तर सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की त्यांनी आपल्या धर्माविषयी असं जर कोणी करत असेल, बोलत असेल तर त्यांना जागीच याबद्दल माहिती द्यावी आणि सजग राहून याला विरोध करावा. जसं संकष्ट चतुर्थीचं व्रत आहे, पौर्णिमेचं व्रत आहे, एकादशीचं व्रत आहे, प्रदो प्रदोषाचं व्रत आहे, सोमवारचं व्रत आहे, त्याच प्रकारचं हे वटसावित्री पौर्णिमेचं व्रत आहे. त्यामुळे कुठलीही शंका वगैरे न घेता मनामध्ये आनंदाने ज्या दिवशी सांगितलेलं आहे व्रत, ज्या वेळेला सांगितलेलं आहे त्यावेळेलाच करायचं आहे. मुद्दाम होऊन पौर्णिमा लागल्यावर दुपारनंतर वगैरे करायचं नाही. ज्यांना खरंच काही अडचण आली दुपारपर्यंत करणं शक्यच नाही त्यांनी सायंकाळपर्यंत पूजन करावे किंवा ज्या त्या दिवशी जर आपणास पूजन करणं शक्यच नसेल तर ब्राह्मणाच्या हातून पूजन करून स्वतः उपवास करावा असं सांगितलेलं आहे. परंतु त्या दिवशी व्रत राहिलं म्हणून दुसऱ्या पौर्णिमेला वगैरे असं व्रत करू नये. गर्भवती स्त्रियांनाही डिलिव्हरी होईपर्यंत म्हणजे नवव्या महिन्यापर्यंत हे व्रत करता येतं.